आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता दोन वेळा भाजीपाल्यांचे लिलाव होणार. भीमा नदीच्या पूरजन्य परिस्थितीचा आराखडा सादर करण्याची विभागीय आयुक्तांची सूचना. आणि अँडरसन तेंडुलकर चषक कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडचा विजय. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूरसह महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांना जोडणारा तीन शक्तिपीठे, दोन ज्योतिर्लिंग आणि अनेक धार्मिक स्थळांना जोडणाऱ्या प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाला काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. हा महामार्ग आठशे तीन किलोमीटरचा असून या महामार्गामुळे नागपूर ते गोवा हा अठरा तासांचा प्रवास आठ तासात पूर्ण होणार आहे. या महामार्गासाठी वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद केली जाणार आहे. हा मार्ग तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर मार्गे पुढे कोल्हापूरकडे जाईल. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता भाजीपाल्यांचे लिलाव दिवसातून दोन वेळा होणार आहेत. सध्या बाजार समितीमध्ये फक्त सकाळीच लिलाव होत असल्यानं खरेदी खरेदीसाठी व्यापारी, विक्रेते यांची गर्दी होत आहे. तसेच शेतकऱ्यांनाही रात्रभर थांबावे लागत होते. मात्र आता सायंकाळी साडेसहा वाजताही भाजीपाला लिलाव करण्याचा निर्णय सभापती दिलीप माने यांनी घेतला आहे. दरम्यान सभापती माने यांनी काल पहाटे साडेचार वाजता दुचाकीवरून बाजार समितीच्या आवारात फेरफटका मारून पाहणी केली. आषाढी यात्रेच्या अनुषंगानं भीमा नदीच्या पूरजन्य परिस्थितीचा आराखडा त्वरित सादर करावा अशी सूचना विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी काल पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवासात झालेल्या यात्रेच्या तयारी आढावा बैठकीत बोलताना दिली. सध्या भीमा नदीमध्ये उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीपात्रात पाण्याचा विसर्ग किती प्रमाणात आल्यानंतर वाळवंटात किती शिल्लक जागा राहील असा आराखडा सादर करण्याचेही निर्देश त्यांनी दिले. याशिवाय जिल्ह्यात पालखी सोहळ्याचे आगमन होण्यापूर्वी पालखी मार्गावरील कामे पूर्ण करावीत, पालखी मार्ग आणि शहरातील अतिक्रमणे तात्काळ काढावीत, अनधिकृत होर्डिंगवर तात्काळ कारवाई करावी अशा सूचनाही त्यांनी दिल्या. बैठकीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
सोलापूर महानगरपालिकेतर्फे काल खंदकबाग आणि हुतात्मा बाग या ठिकाणी महास्वच्छता अभियान राबविण्यात आलं. या अभियानात सोलापूर शहरातील विविध संस्था, मंडळे, नागरिक सहभागी झाले होते. आमदार देवेंद्र कोठे, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार आदींसह अनेक नागरिक यात सहभागी झाले होते. पेन्शनर असोसिएशनतर्फे उद्या गुरुवारी सकाळी दहा वाजता विकासनगरातील गणेश सभागृहात वार्षिक सभा आणि स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीतून काल चार जणांनी आपले अर्ज माघारी घेतले आहेत. अर्ज मागे घेण्याचा काल शेवटचा दिवस होता, त्यामुळे अध्यक्षपदासाठी आता चौघांमध्ये लढत होत आहे. असोसिएशनच्या विविध पाच पदांसाठी अठरा अर्ज मंजूर झाले होते. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीत कोणताही अर्ज करण्यापूर्वी उमेदवाराला केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं सक्तीचं करण्यात आलं आहे, अशी माहिती आयोगातर्फे देण्यात आली. या प्रणालीला ही प्रणाली लागू केल्यामुळे उमेदवारांची ओळख अचूकरित्या होऊन फसवणूक टाळणं शक्य होणार आहे. मूळचे सोलापूरचे असलेले आणि सध्या दिव्य मराठीच्या धाराशिव कार्यालयात कार्यरत असलेले पत्रकार विठ्ठल सुतार यांना राज्य सरकारचा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाला आहे. केंद्रीय वस्तू आणि सेवा कर अर्थात सेंट्रल जीएसटी सोलापूर कार्यालयात नूतन जीएसटी नोंदणी आणि बायोमेट्रिक आधार प्रमाणीकरण या संबंधात सव्वीस आणि सत्तावीस जून रोजी मार्गदर्शनपर माहिती आणि मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात येत आहे. ज्यांना जीएसटी संबंधात काही अडचणी आहेत त्यांनी संपर्क साधावा असं आवाहन सोलापूरचे नोडल अधिकारी राजेश फुले यांनी काल पत्रकार परिषदेद्वारे केलं आहे. उजनी धरणातून आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत असल्यानं सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. उजनी धरणातून काल सायंकाळी सहा वाजता सुमारे एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेक पाणी सोडलं जात असून वीर धरणातून नीरा नदीमध्ये बावीस हजार तीनशे साठ क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. वीर धरणातून सोडलेलं पाणी भीमा नदीत येत असल्यानं भीमेच्या पाण्याची पातळी वाढणार आहे. उजनी धरणात काल सायंकाळी सहा वाजता त्र्याहत्तर टक्के पाणीसाठा झाला होता. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. श्रीपूरच्या कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांना The Sugar Technologist Association of India, नवी दिल्ली या संस्थेचा इंडस्ट्री एक्सलन्स अवॉर्ड जाहीर झाला आहे. पंचवीस जुलै रोजी या पुरस्काराचं वितरण नवी दिल्ली इथं होणार आहे. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर नगर परिषदेतर्फे विविध कामे सुरू आहेत. पंढरपूर नगर परिषदेनं मंदिर परिसरातील धोकादायक इमारती निष्कासित करण्याचं काम सुरू केलं आहे. यात्रा काळात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत राहावा यासाठी पाण्याचे टँकर भरण्यासाठी पाचही स्टँड पोस्टवर नवीन पाईप बसवून हे स्टँड कार्यान्वित केले आहेत. गोपाळपूर रस्त्यावर दर्शनबारी परिसरात स्वीपर मशीन आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या मदतीनं स्वच्छता करण्यात येत आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात हेडिंग्ले इथं झालेल्या अँडरसन तेंडुलकर ट्रॉफीमध्ये ट्रॉफीमध्ये पाच कसोटी क्रिकेट सामन्याच्या मालिकेत इंग्लंडनं भारतावर मात करून मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. भारतानं पहिल्या डावात चारशे एकाहत्तर धावा केल्या तर इंग्लंडचा पहिला डाव चारशे पासष्ट धावात संपला, तर भारताचा दुसरा डाव सर्वबाद तीनशे चौसष्ट धावात संपला, तर इंग्लंडनं दुसऱ्या डावात पाच गड्यांच्या मोबदल्यात तीनशे दोन धावा करीत विजय मिळविला. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. शुभराय महाराज मठात आज सायंकाळी साडेपाच वाजता डॉक्टर रोहित तापडिया यांचा सत्संग होणार आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती धोत्री रस्त्यावर अपघात होऊन तिघांचा मृत्यू झाला. सोलापूर जिल्ह्यात दहावी आणि बारावीच्या पुरवणी परीक्षेला कालपासून सुरुवात झाली. येत्या एक जुलैपासून रेल्वे प्रवासी भाड्यात प्रति किलोमीटर अर्धा पैसा ते दोन पैसे वाढ होणार आहे. प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी सोलापूर विभागातून धावणाऱ्या विशेष रेल्वे गाड्यांची सेवा सुरू राहणार आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान तीस पूर्णांक सहा दशांश, किमान तापमान चोवीस पूर्णांक दोन दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता दोन वेळा भाजीपाल्यांचे लिलाव होणार. भीमा नदीच्या पूरजन्य परिस्थितीचा आराखडा सादर करण्याची विभागीय आयुक्तांची सूचना. आणि अँडरसन तेंडुलकर चषक कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडचा विजय. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.